सिग्नेचरला आपण अंडरलाईन जे देतो, आता समजा इथे,
हां.
आता अंडरलाईन करताना सुद्धा ती वरच्या तुमच्या अक्षरांना चिकटून आहे, क्रॉस करून आहे, एक आहे का दोन आहे, काही जण तीन करतात, काही जण तेवढे करून एवढे एवढे डॉट्स देतात, वेगळे वेगळे प्रकार करतात या सगळ्यामध्ये सुद्धा.
हां. ओह! हां. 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 करेक्ट. हां.
स्ट्रेट आहे, इथे स्ट्रेट लाईन देताय तुम्ही, सिग्नेचर तुमची स्लांट आहे पण अंडरलाईन तुम्ही स्ट्रेट दिलेली आहे.
हां. लाईन स्ट्रेट आहे खाली. हां.
या सगळ्या गोष्टी पण खूप मॅटर करतात.
ओके.
बेसिकली तुम्ही अंडरलाईन असणं तुमच्या सिग्नेचरला पूर्ण या अक्षरांच्या खाली, ती महत्वाची अशासाठी आहे की सगळ्याच दृष्टीने तुमचा एक, आपण म्हणतो ना, तुमच्या सगळ्या गोष्टींना स्थैर्य येतं, बेस तयार होतो तुमच्या प्रत्येक गोष्टीचा.
हां. हां. ओके.
हे याच्यावरती खूप सिली कमेंट्स करतात लोक की काय मग आता हे झालं की आमचं घरच होणार का वगैरे.
हां. <chuckles> हां.
<chuckles> पण करून बघा, माझं असं म्हणणं आहे की हे तुम्ही करून बघा.
हां.
तुम्हाला सगळ्या गोष्टींना आयुष्यात स्थैर्य येण्यासाठी तुम्हाला अंडरलाईनची आवश्यकता आहे तुमच्या सिग्नेचरमध्ये.
ओके. ओके. ओके.
सो ती करून बघा.
मग ती 1 असायला हवी की 2 असायला?
एकच असायला हवी.
ओके. हां.
दोन करणं याच्यात पण गोष्टींमध्ये फरक पडतो.
ओके.
सिग्नेचर अंडरलाईन करून डॉट तुम्ही कुठे देताय, इथे देताय, इथे देताय, इथे देताय, एंडला देताय, सो ते कुठे असणं आयडियल आहे आणि कुठे नसावेत.
हां. हं.